आता आपण पाहूया 13व्या श्लोकामध्ये काय दिलेलं आहे. थोडक्यात, ततः षडच्च भेरेच्च पनवानकम गोमुखाः सहसैवभ्यनयत न्यनंत सर्व शब्दस्तु मुलो भवत. षड् म्हणजे शंख आणि भेर म्हणजे मोठे नगारे, अशा पद्धतीचं. त्यानंतर शंख, ढोल, भेरी, नगारे, तुतार्या आणि रणशिंगे एकदम वाजू लागली आणि त्यांचा एकत्रित आवाज अत्यंत भयंकर असा होता. मग सुरुवात केलेली आहे युद्धासाठी. तर आपण पुढे पाहू 14व्या श्लोकामध्ये काय दिलेलं आहे.